नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण हिरव्या मिरचीचा अजिबात तिखट न होणारा असा ठेचा बनवतोय. हा ठेचा जर तुम्ही लहान मुलांना दिला तर ते एक पोळीऐवजी दोन पोळी नक्की खाऊन टाकतील. असा हा अगदी चविष्ट आणि छान असा ठेचा तयार होतो. तर त्यासाठी इथे मी ही जाड मिरची घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जवळपास दहा ते बारा इथे या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला, त्यात आता थोडे शेंगदाणे घालूया. शेंगदाणे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने जर हिरव्या मिरचीचा ठेचा लहान मुलांना दिला तर ते खूप आवडीने मागून मागून खातील. हा ठेचा अजिबात तिखट लागत नाही, म्हणून आपण लहान मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतो. एखाद दिवशी जर भाजी बनवायचा कंटाळा आला तर असा ठेचा बनवून टिफिनला सुद्धा देऊ शकता. आपल्याला शेंगदाणे खूप जास्त असे भाजायचे नाही, अगदी थोडेसे लाल झाले की काढून घ्यायचे. एक दोन मिनिटापर्यंत आपल्याला हे शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले शेंगदाणे जवळपास भाजले गेलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला याच तव्यावर ही मिरची भाजून घ्यायची आहे. मिरच्या भाजण्यासाठी इथे मी थोडंसं तेल घालते. मीडियम गॅसवर आपल्याला या मिरच्या सतत अशा परतवत भाजून घ्यायच्या आहेत. या मिरच्यांना हलकेसे डाग आल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. या जाड मिरचीचा ठेचा अजिबात तिखट लागत नाही. ही मिरची अगदी फिक्कट असते. मोठेच काय तर लहान मुलं सुद्धा आवडीने मागून मागून खातील असा हा हिरव्या मिरचीचा ठेचा खूप टेस्टी आणि चवदार होतो. इथे आपल्या मिरच्या जवळपास भाजल्या गेलेल्या आहेत. आपल्याला जास्त मिरच्या भाजायच्या नाही, अगदी असे हलके डाग येईपर्यंतच भाजायचे आहेत. इथे आपल्या मिरच्या सुद्धा भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया. शेंगदाणे आणि या मिरच्या आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत आणि मगच आपण मिक्सरला फिरवणार आहोत. इथे मी शेंगदाणे आधीच असे जाडसर वाटून घेते. शेंगदाणे आपल्याला बारीक वाटायचे नाही, पल्स मोडवर अगदी जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी असे जाडसर शेंगदाणे असे वाटून घेतलेले आहेत. इतक्याच जाडसर प्रमाणात आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत.
इथे आपल्या मिरच्यासुद्धा संपूर्ण थंड झालेल्या आहेत, परंतु या अख्ख्या मिरच्या आपल्याला मिक्सरमध्ये वाटता येणार नाही, यांचे मी तुकडे करून घेते। इथे मी मिरच्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे तुकडे मिक्सरच्या भांड्यात घालूया। आपल्याला हे सर्व तुकडे एकदाच घालायचे आहेत। आता यात आपल्याला लसूण घालायचा आहे। इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। ठेचा म्हटला की त्याला लसूण जरा जास्तच घालावा। आता घालूयात चवीनुसार मीठ। आता आपल्याला हा हिरव्या मिरचीचा ठेचा पल्स मोडवर चालू बंद करत जाडसर असा वाटून घ्यायचा आहे। पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही। इथे मी जाडसर असा हे लसूण आणि मिरच्यांचं ठेचा असा वाटून घेतलेला आहे। आता यात आपण वाटलेले जाडसर असे शेंगदाणे घालूया। इथे मी चार चमचे शेंगदाण्याचं कूट घालते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट घालू शकता। हे कूट घालून आपल्याला परत एक दोन वेळा पल्स मोडवर चालू बंद करत असं वाटून घ्यायचं आहे। इथे मी अशा पद्धतीने जाडसर असा हा ठेचा वाटून घेतलेला आहे। असा जाडसर ठेचा मिक्सरमध्ये वाटून घेतला की अगदी आपल्याला पाट्यावर वाटल्यासारखा हा ठेचा लागतो। परंतु अलीकडे कुठल्याही घरांमध्ये पाटा वरवंटा राहत नाही, म्हणून मिक्सरमध्येच आपल्याला हा ठेचा बनवावा लागतो। आता आपण याला थोडंसं तेलाची फोडणी देऊन गरम करून घेऊया। तवा गरम झाला की त्यात एक चमचा तेल घालूया। तेल गरम झालं की आपल्याला त्यात वाटलेला ठेचा घालायचा आहे। ठेचा असा तव्यावर गरम करून घेतला की मिरच्यांमधलं जे पाण्याचं प्रमाण असतं ते पूर्णपणे निघून जातं आणि ठेचा खायला खूप चविष्ट लागतो। तुम्ही हा ठेचा एकदा बनवून ठेवला तर फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस आरामशीर टिकतो। तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने हा हिरव्या मिरचीचा ठेचा नक्की बनवून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा। तुम्ही जर इथपर्यंत माझी रेसिपी बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। असा तेलात हा हिरव्या मिरचीचा ठेचा परतून घेतला की त्याच्यातलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जातं आणि ठेचा खायला खूप चविष्ट लागतो। तुम्ही भाकरी किंवा पोळीसोबत हा ठेचा खाऊ शकता। लहान मुलांना तर खूपच आवडतो। एक दोन मिनिटापर्यंत मोठ्या गॅसवर आपल्याला हा ठेचा छान असा परतून घ्यायचा आहे।
मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा हा ठेचा नक्की करून बघा. एकदा बनवला तर परत परत असाच ठेचा बनवाल. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत सतत असा परतवत हा ठेचा मी तव्यावर छान असा परतून घेतलेला आहे. याच्यातलं मॉइश्चर जवळपास पूर्णपणे कमी झालेलं आहे. आता आपण हा ठेचा काढून घेऊया. इथे आपला चविष्ट असा ठेचा बनवून तयार झालेला आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर मी सांगितलेल्या पद्धतीने हा जाड मिरचीचा ठेचा नक्की करून बघा. तुमची मुलं आवडीने मागून मागून खातील असा हा चविष्ट ठेचा तयार होतो. एकदा नक्की करून बघा आणि तुमचा ठेचा कसा झाला ते कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडलीच तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.